नेते नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तरीही अजून माजी आणि आजी अध्यक्ष यांच्यामध्ये असलेल्या विसंवादामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. निवडणूक जवळ येत आहेत, मात्र तरीही कामांची आखणी, कामांचं वाटप न झाल्यामुळे नाराजी आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीचा काहीच परिणाम झालेला दिसून आलेला नाहीये. अजूनही नेत्यांमध्ये नाराजी कायम आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमधल्या बैठकीमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय. मुंबई काँग्रेस अध्यक्ष Varsha Gaikwad यांच्यावर अजूनही पक्षातील नेते नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तरी सुद्धा आजी आणि माजी अध्यक्षांमध्ये असलेला विसंवाद दिसून येतो आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याचा परिणाम निवडणुकीमध्ये दिसून येईल असा कार्यकर्त्यांचा सूर आहे. निवडणूक जवळ आलेली आहे, मात्र कामांची आखणी झालेली नाहीये, विभागणी झालेली नाहीये, कामांचं वाटपच झालेलं नाहीये, त्यामुळे याचाही परिणाम निवडणुकीवरती दिसू शकतो असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. दिल्लीमध्ये या संदर्भामध्ये आधीच बैठक झालेली होती, मात्र या बैठकीचाही परिणाम दिसून आलेला नाही. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं MIM आणि मनसे सोबत युती न करण्यावरती काँग्रेस पक्ष ठाम आहे. इंडिया आघाडीमधील पक्षांसोबत युती होणार, पण MIM आणि मनसे सोबत युती होणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. दोन दिवस झालेल्या बैठकीमध्ये देखील स्थानिक पातळीवरती मनसेचा प्रस्ताव आला नसल्याचं स्पष्ट झालंय. जुई जाधव या बैठकी संदर्भातली माहिती देत आहे. जुई, अनेक घडामोडी खरं तर काँग्रेसच्या बैठकीमध्ये घडल्या असं म्हणू शकतो. एकीकडे कार्यकर्त्यांची नाराजी आणि दुसरीकडे मनसे आणि MIM सोबत न जाण्याचा सूर. काय काय घडलं बैठकीत?
अगदीच आपण पाहतोय तृप्ती की गेल्या दोन दिवसांपासून काँग्रेस नेत्यांच्या म्हणजे स्टेट पार्लमेंटच्या बैठका सुरू होत्या. या बैठकांमध्ये खरं तर स्थानिक पातळीवर कोण कुठे युती करणार, कुठला उमेदवार द्यायचा या संदर्भात चर्चा झाली. परंतु सगळ्यात महत्त्वाचा आणि आकर्षणाचा मुद्दा ठरला तो म्हणजे मनसेच्या युती संदर्भातला. जी माहिती आपल्याला सूत्रांकरवी मिळत आहे त्या माहितीनुसार मनसे पक्षासोबत जाण्याचा प्रस्ताव हा स्थानिक पातळीवर कुठल्याही कार्यकर्त्याने ठेवला नाही. म्हणजे मनसेसोबत जाण्यास स्थानिक पातळीवर देखील काँग्रेसचा कुठलाही कार्यकर्ता तयार नाही हे आता स्पष्ट झालं आहे. त्यामुळे मनसेसोबत युती नाही हेच आता काँग्रेसच्या दोन दिवसांच्या बैठकांमधून स्पष्ट झालं आहे. तर दुसरीकडे MIM जो पक्ष आहे त्यासोबत देखील युती होणार नाही हे आता स्पष्ट करण्यात आलं आहे. वंचित सोबत काही ठिकाणी स्थानिक पातळीवर युती होण्याची शक्यता आहे, परंतु MIM आणि मनसे या हे जे दोन पक्ष आहेत त्यांच्यासोबत स्थानिक पातळीवर युती होणार नाही हे स्वतः स्पष्ट या दोन दिवसांच्या बैठकांमध्ये झालेलं आहे आणि तो अंतिम निर्णय देखील घेण्यात आला आहे. काही दिवसांमध्ये अध्यक्षांकरवी हा जो निर्णय आहे तो दिल्ली हायकमांड पर्यंत पोहोचवला जाईल. तृप्ती.
निश्चित जुई, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.